नमस्कार मित्रांनो, आपल्या या स्वर्णिम कोकणमध्ये तुमचा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर आपण आज चाललो आपल्या कोकणातील रानभाजी बघण्यासाठी. तर वाघेरीच्या डोंगरामध्ये आपण सड्यावरून पुढे जात आलो आणि सड्यावरून पयनात म्हणून अशी एक जागा असा, ज्याका आमच्या मालवणी भाषेमध्ये आम्ही पयनात जातो असं वगैरे काहीतरी म्हणतो. तर त्या ठिकाणी आपण जातो आपले रानभाजी काढण्यासाठी. त्या ठिकाणी बघूया कोणते कोणते रानभाजी असतात. आणि याच ठिकाणी जाण्यासाठी जंगलात कधी पण आपण एकटा वगैरे कधीच जायचं नाही, आपल्यासोबत कोणतरी व्हाया, कारण जंगलामध्ये साप वगैरे अशा प्रकारचे प्राणी किंवा इतर काही असू शकता. माझ्यासोबत माझा मित्र असा, ह्यो माझो ॲक्च्युली भाचो असा, पुतणो असा माझा ह्यो बाबल्या आणि आमचो ह्यो नाम्या, अशा आम्ही तिघेजण चाललो. तर बघूया आता कोणती कोणती रानभाजी असा ती.
तर मित्रांनो, ही असा आमची सड्याची वाट. या ठिकाणची माती ही पूर्णपणे तांबडी असा. आम्ही जुन्या काळी ही माती घराचो रेवो काढण्यासाठी किंवा आमच्या चुलीक रेवो काढण्यासाठी ही माती आम्ही खोदून घेऊन जायचो. ह्याच वाटेवरती माझं बालपण गेला. आम्ही ह्याच वाटेनी धावत पळत ह्या वाटा तुडवत आम्ही काजू आणि आंबे काढण्यासाठी लहानपणी ह्या सड्यावर यायचो.
सावकाश या.
भले तो कोणीही तगडो माणूस असांदे, पण ह्यो सडो चलताना प्रत्येकाक दम ह्यो लागताच.
तर मित्रांनो, आपण प्रचंड मोठो ह्यो डोंगर चढान वरती चढलो. डोंगर चढल्यानंतर जो वरती समतोल भाग असता त्याका सडो असो म्हणतात. तर आता आपण अगदी थोड्याच वेळात सड्यावरती पोचतलो. ही वाट पूर्णपणे रानातून जाता. या सुंदर अशा निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी हो व्हिडिओ पूर्णपणे बघा शेवटपर्यंत. जंगलामध्ये ही अशा प्रकारे काजूची वेडीवाकडी झाडं असतात, त्याचे फांदे खाली वगैरे गेलेले असतात, त्यामुळे नीट वाटा बघून चालायचा लागता. काही ठिकाणी या झाडांनी बघा वाटा पण बंद करून टाकलेत, पण काजू उत्पादन मिळत असल्यामुळे आपण हे तोडू नाही शकत. सडोच फायनली आपण ह्या सड्यावरती इलो, ह्यो डोंगर चढान. चल.
मित्रांनो, या ठिकाणी ही जी सगळी झाडं रुजलेली असत, हे रानतुळशीचा एक प्रकार असा.
आणि पुढे रानमोडी.
तर तुम्ही हे ह्याची पानं काढाल, काढून जर तुम्ही त्याचा वास बघाल तर अतिशय सुंदर असो वास येत आहे का, थोडंसं डार्क वास असता. या ठिकाणी बघा, ह्या रानतुळशीचा पूर्णपणे रान माजलेला असा. जुन्या काळी आपल्या घरामध्ये कोंबडी वगैरे लोक पाळते वेळी कधी कधी पोरो पडायचो, म्हणजे कोंबड्यांवरती बारीक बारीक कीड वगैरे अशा प्रकारची असतात, म्हणजे त्याका पोरो म्हणतात आमच्याकडे. तर तो पोरो जर पडलो तर ही जी रानतुळस असत ह्याची झाडं आणून लोक आपल्या घराच्या दिवाऱ्यावरती ठेवत असत, म्हणजे त्या वासाने तो पोरो वगैरे मरण जायचो किंवा त्या वासाने कमी व्हायचो.
हो,
तर आता हे काय कोणी गोष्टी करत नाही, कारण कोंबडी पालन आता कमी झाला. बघा, ही पूर्णपणे रानतुळस माजलेली असं. चल, फायनली आपण एक छोटीशी वाट धरलेली असा आणि त्या वाटेने आपण आता पुढे जातो. या ठिकाणी सगळी हापूसची कलम असत, लोकांनी बागबागाती लावलेले असतात ह्या सड्यावरती.
झाडे काजूची.
आणि या ठिकाणी बघा, ही काजूची झाडं असत. ही आता मुख्य वाट सोडून आम्ही आता जंगलाचा रस्ता पकडलो. ए नामल्या ये, नाम्या ये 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 इकडे जाऊचा असा. आता आम्ही जंगलाची वाट धरलेली असा. ही आता वाट शोधित शोधित जाऊया.
तर इतक्या तुकड्यात गाव दिसते तर हे इतकं तुकडं हारे सर एका पानाची भाजी गावतली. एक पानाची भाजी इथेच भेटते, ते आता आम्ही बघणार आहोत भेटते की नाही. ती भेटली तर बरंच झालं, आनंदाचीच गोष्ट. तुम्हाला दाखवणार आहे, इथेच भेटते ती भाजी, तुम्हाला दाखवणार आहोत. या मागून
तर मित्रांनो, थोडीफार आमका एक पानाची भाजी ही मिळाक लागलेली असा आता आणि ही भाजी याच ठिकाणी मिळता.
एक पाय टाक, एकच भेटला, टाक.
आम्ही मठ आणि तुळस ह्याच्या मधी जो वाघेरी डोंगर असा त्या डोंगराच्या जंगलामध्ये असो. आणि या ठिकाणी बघा पूर्णपणे जंगलामध्ये धुक्या पसरलेला असा, पूर्णपणे सफेद फॉग असा एकदम.
तिकडे पुढे जावा या बघ आजूबाजू इतके तुकडे असले तर नाही भाऊ, यंदा रुजाक नाही भाजी भाजी. गेल्या वर्षी किती तरी भाजी रुजलेली, मी दोनदा हराम खाल्लं.
इतक्या तुकड्यातच भाजी रुजते, बाकी फुलत नाही भाजी. पुऱ्या रानात जरी फिरलो प्रिया
तर मित्रांनो आम्ही फायनली त्या रानातून बाहेर पडलो. तिकडे एक पानाची भाजी नव्हती जी आम्ही शोधूक गेलेलो. नेमकीच दोन तीन पानं मिळाली आमका, कारण पावसाचा झड खूप असा, त्यामुळे भाजी सगळी मरान गेलेली असा पडान. तर आता बघूया आपण पुढे जाऊया, पुढे बघूया दुसरी कोणती रानभाजी मिळता. तर ही मित्रांनो असा एक पाणी भाजी, फक्त ह्या खालून एकच पान रोजान येता आणि हे जसे खाली मूळ असता बघा.
ह्या आमच्या सड्यावरती सगळी ही हापूसची कलम असत, ही यंदा लागलेली चांगल्यापैकी. आणि इथे एक रसाळ फणसाचं झाड असा, त्याच्यावरती बरेच फणस लागलेले असतात. बघूया फणस असत काय.
कापे असत काय?
रसा
हम्म, असत अजून पण. तू खातलोय?
नाही.
चल नको आपणा फणस पावसात पडलेले आजारी बिजारी पडायचे आहेत. ही सगळी हापूसची कलमा असत आणि तो आपलो समोर दिसणारो वाघेरी डोंगर. तर मित्रांनो या ठिकाणी आता बघा ही सगळी टायकळ्याची भाजी असं साड्यावरती आमच्या.
आम्ही आता भाजी काढतो ना मूळ.
तर आता हम्म, आता थोडीफार टाळक्याची भाजी काढतलो है ना आपल्या.
हो यस.
हे बघा, सगळं इकडे टायकळ साड्यावर रुजलेलो हा बघा. तर आता ही थोडीफार टायक्याची भाजी काढूया आपण.
मामी निवडीत मग
वरची कोवळी पानं काढायची.
किडेलेलो काढू नको.
तर फायनली आमची ही भाजी काढून झालेली असा. आम्ही टाकळ्याचीच भाजी काढली, कारण दुसरी भाजी आपणाक मिळाक नाही आमका कोणती. जसं की आम्ही गेलो एक पानाची भाजी काढण्यासाठी, तर माका माहिती होता कारण ती भाजी नेमकीच मिळता. तर आता टाकळ्याच्या भाजीवरतीच भागवचा असा, त्यामुळे टाकळ्याची बिनखताची भाजी आम्ही सड्यावर काढलेली असा. अत्यंत स्वच्छ आणि सुंदर, म्हणजे केमिकल विरहित भाजी खावचे असतील तर रानभाजी खावायचे पहिल्या पावसामध्ये. आणि आता संध्याकाळ झाली असा, त्यामुळे आम्ही आता घरात जाऊची वाट धरतो. वाटेत जर कुठली भाजी मिळालीच तर ती काढतलो आणि आम्ही तुमका नक्की दाखवू. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आवाज नाही येत ना?